नमस्कार मंडळी, मी त्रिशला cloudmarathi मध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज मी खूप महत्त्वाची अशी योजना तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जी खूप प्रचलित आहे आणि जी योजना आपल्या आजी आजोबांसाठी आहे. या आधी सुद्धा आपण ही योजना घेतलेली आहे, पण आता त्यामध्ये काही सरकारकडून सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे मी पुन्हा एकदा ही व्हिडिओ घेत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचं आणि आजच्या आपल्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि या योजनेमध्ये पासष्ट वर्षावरील व्यक्तींना सरकारकडून तीन हजार रुपयाचं मानधन मिळत असतं. या योजनेसाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. याविषयीचा G R, updated G R आता आलेला आहे आणि तो एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तो जी आर काय आहे आपण एक थोडक्यात बघूया. तर या जी आरमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेतील सुधारणांबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून हा जी आर सादर करण्यात आलेला आहे. त्याचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, आपण प्रस्तावनामध्ये बघूयात. राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे म्हणजे वयामा वयामानानुसार येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधन उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी यासाठी आपल्या सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजनेची सुरुवात केलेली आहे. मी कुठलाही टाइमपास न करता मी डायरेक्टली तो फॉर्म कसा आहे, तो कसा भरायचा आहे, मी ही संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, या फॉर्मचे पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि तो व्यवस्थित तुमच्या सुवाच्य अक्षरामध्ये तो लिहायचा आहे. चला तर फॉर्म काय आहे बघूयात. मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता अर्ज असं या फॉर्मचं टायटल आहे. यामध्ये वर्ष, जिल्ह्याचं नाव, तुमच्या पासपोर्ट आकाराचा फोटो इथे द्यायचा आहे, अर्जदाराचं संपूर्ण नाव द्यायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे, तुमचा पत्ता आत्ता जिथे राहता तो पत्ता तुम्हाला व्यवस्थित लिहायचा आहे, त्यानंतर आधार नंबर द्यायचा आहे, त्यानंतर इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड जर तुमच्याकडे असेल तर इलेक्शन कार्डचा नंबर जो असतो तो नंबर आणि तो इलेक्शन कार्डसुद्धा तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड किंवा दहावी दहावी बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, जे काही तुमचा जन्माचा पुरावा म्हणून तुमच्याकडे असेल ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतीस बारा दोन हजार तेवीसला तुमचं वय हे पासष्ट वर्ष पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात, तरच तुम्ही पात्र असणार आहात. तुमचं शिक्षण काय आहे ते इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर जात, मागासवर्ग असल्यास तुम्हाला जातीचा दाखला सुद्धा इथे द्यायचा आहे. त्यानंतर तुमचा नोकरी व्यवसाय तुम्ही काय करत होते, काय करत आहात ते इथे तुम्हाला द्यायचं आहे. उत्पन्नाचा दाखला किंवा त्याचं स्वयंघोषणापत्र तुम्हाला याच्याबरोबर जोडायचं आहे आणि तुमचं उत्पन्न हे दोन लाखापर्यंत असणं आवश्यक आहे तुमच्या कुटुंबाचं. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्यास त्याचा पुरावा तुम्हाला सादर करायचा आहे. मग त्यामध्ये बी पी एल कार्ड असेल, बी पी एल कार्डचा नंबर असेल तरी चालणार आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांग दिव्यांगाचा प्रकार कुठला आहे ते इथे लिहायचं आहे आणि त्याची टक्केवारी किती आहे ते सुद्धा इथे आपल्याला नमूद करायचं आहे.
त्यानंतर पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळत असल्यास, तुम्हाला जर ऑलरेडी पेन्शन मिळत असेल तर त्याचा पुरावा तुम्हाला इथे जोडायचा आहे. तुम्ही कशासाठी मागणी करत आहात, कारण हे जे पैसे आहेत तुम्हाला या वस्तू घेण्यासाठी दिले जातात. त्यामध्ये काय आहे, चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादीसाठी हे पैसे आपल्याला मिळत असतात किंवा या प्रकारच्या गोष्टी घेण्यासाठी तुम्हाला हे पैसे मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी हे पैसे वापरायचे आहेत इथे लिहायचं आहे, हे इथे तुम्हाला नमूद करायचं आहे. मागणी केलेल्या साहित्याची अंदाजित किंमत तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मनोस्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक म्हणजे इनव्हॉइस प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथे जोडायचं आहे, जर तुम्ही इथे असाल तर, नाहीतर काही गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँकेचं पासबुक, त्याची झेरॉक्स, पासबुकच्या फ्रंट पेजची झेरॉक्स तुम्हाला याबरोबर जोडायची आहे. तुमच्या बँकेचं नाव, पासबुकचा खाते क्रमांक आणि I F S C code त्यावरती येणं आवश्यक आहे आणि तो इथे सुद्धा तुम्हाला नमूद करायचा आहे. त्यानंतर दिनांक, ठिकाण आणि अर्जदाराचे नाव आणि स्वाक्षरी या अर्जावरती तुम्हाला द्यायची आहे. मित्रांनो, त्यानंतर वयोश्री योजनेचं घोषणापत्र तुम्हाला व्यवस्थित लिहायचं आहे. इथे तुमचं नाव, वय, वर्ष, व्यवसाय, तुमचा पत्ता इथे व्यवस्थित लिहायचा आहे. त्यामध्ये तालुका, जिल्हा, तुमचं नाव आणि तुम्ही राहत असलेलं ठिकाण इथे तुम्हाला लिहायचं आहे. ही हे संपूर्ण वार्षिक उत्पन्न काय आहे ते अक्षरामध्ये आणि अंकामध्ये तुम्हाला इथे लिहायचं आहे. दिनांक आणि ठिकाण टाकून तुम्हाला इथे तुमची सही करायची आहे. तर या प्रकारे तुमचं घोषणापत्र असणार आहे. तर हे स्वयं घोषणापत्र झाल्यानंतर आपण खालच्या पेजला येतो, तिथे वैद्यकीय प्रमाणपत्र आहे. ते वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा पूर्ण व्यवस्थित लिहायचं आहे की तुम्ही हे कशासाठी वापरणार आहात पैसे, त्यासाठी हा प्रूफ असतो. तर इथे तुमचं नाव पूर्ण लिहायचं आहे, वय लिहायचं आहे, व्यवसाय, कुठे राहता, तुमचा व्यवस्थित ॲड्रेस, दिनांक आणि कोणत्या उपकरणासाठी तुम्ही या योजनेचा लाभ घेत आहात ते उपकरणाचं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा दिनांक, ठिकाण आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची सही आणि शिक्का तुम्हाला याच्यावरती घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट काय जोडायचे आहेत आपल्या आजी आजोबांचे, तर मतदान कार्ड आहे, आधार कार्ड आहे, पासबुक, बँकेला आधार लिंक असणं आवश्यक आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट असल्यास, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, स्वयं घोषणापत्र, वार्षिक उत्पन्न स्वयं घोषणापत्र आणि वार्षिक उत्पन्न मर्यादा ही दोन लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचं रेशन कार्ड, बी पी एल धारक असाल तर इलेक्ट्रिक बिल आणि तुमचे दोन फोटो पासपोर्ट साईजचे लागणार आहेत. तुम्ही हे जे सगळे झेरॉक्स तुमच्या फॉर्मला लावणार आहात, अर्जाला लावणार आहात, त्या सगळ्या झेरॉक्सवरती तुमची साईन असणं आवश्यक आहे. सगळ्यावरती साईन करा आणि त्यानंतर ते डॉक्युमेंट्स या अर्जाला जोडायचे आहेत. आणि हा अर्ज आपल्याला समाज कल्याण, आपल्या एरियाच्या, आपल्या गावाच्या समाज कल्याण विभागामध्ये नेऊन हा अर्ज आपल्याला द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा फॉर्म भरल्यानंतर तीन हजार रुपये तुम्हाला दर वर्षाला मिळणार आहेत.
हां, नाहीतर परत प्रश्न खूप येतात की हे तीन हजार रुपये आम्हाला महिन्याला मिळणार आहेत का, ते कसे मिळणार आहेत? तर हे तीन हजार रुपये तुम्हाला वर्षाला मिळणार आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. तर ही होती आजची आपली व्हिडिओ आजी आजोबांसाठी. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक ठीक आहे, लाईक नाही केलं तरी चालेल. आपल्या आजी आजोबांच्या, आपल्या मित्रमैत्रिणींच्या आजी आजोबांच्या किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा आपल्या आजी आजोबांसाठी आपण ही व्हिडिओ नक्की शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. cloud marathi.